रायगडच्या खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आत्करगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार श्रद्धा साखरे आणि देवयानी देशमुख यांच्या प्रचारार्थ प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीला अगदी काही दिवसातच मतदान होणार आहे प्रत्येक पक्ष हा प्रचार करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना समिती निवडणुका परिवर्तन विकास आघाडी माध्यमातून सामोरे जातात यांना शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष यांनी आत्करगाव जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवार श्रद्धा साखरे आणि दवयानी देशमुख यांच्या समवेत प्रचार फेरीला उपस्थिती लावली এই এ বোয়া যা যা টিকরা सर्वच खालापूर काम करत जिल्हा परिषद दौरा सुरू आहे विशेषतः हे गाव आपल्याच पक्षाचे मागच्या नरेश पटेल हे सदस्य होते जिल्ह्यापर्ष आणि तुम्ही तांबाटीपासून आजपूर सांगाव सगळीकडे दौरे सुरू आहे अशा प्रकारच्या हा सगळ्या आपले दौरे आहेत आणि आगामी सभा सभा काय मी सकाळ दुपारपासूनच वासंबे वाडगाव त्याच्यानंतर मग मग अशी तांबाटी आणि नंतर साजगाव मार्गे इथे आलो प्रचंड असं उत्साहाचं वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी जी आघाडी केलेली आहे ते कालापूर तालुक्यामध्ये पाहायला मिळत आहे मला विश्वास आहे की मागच्या वेळेसारखंच कालापूर तालुक्यामध्ये आघाडीला अभूतपूर्व यश शंभर टक्के त्या ठिकाणी मिळेल झालेली आहे लढाई कशाप्रकारे नगरपालिका कसं आहे की नगरपालिकेच्या निवडणुकीचं परिमाण वेगळं असतं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं परिमाण वेगळं राहतं खरं आहे की महायुती म्हणून राज्याच्या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे परंतु आपण राज्यभरामध्ये पाहिलं मधल्या कालाधीमध्ये नगरपालिका नगरपंचायती महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला तिन्ही प्रमुख पक्ष भारतीय जनता पक्ष असेल राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल हे फार कमी ठिकाणी एकत्रित लढले कुठे भाजप आणि शिवसेना युती झाली कुठे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युती झाली कुठे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्ष युती झाली त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या या संबंध निवडणुकांच्यामध्ये अशापैकी वेगवेगळी युती किंवा आघाडी त्या ठिकाणी होत असते इथे मी तुम्हाला निर्विवादपणाने जे काही चित्र आज मी पाहिलेलं आहे हे पाहिल्याच्या नंतर यावेळेला परिवर्तन आघाडी ही कर्जत मध्ये शंभर टक्के चांगले यश मिळवेल न्यायालयीन प्रक्रियेचा तो भाग असल्यामुळे त्याच्यावरती मी काय अधिक भाष्य करणार नाही योग्य वेळेला काराच्या उदरात त्याची उत्तरं मिळत असतात पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून ज्या निर्धाराने पक्षाच्या वाढीसाठी सुधाकर खारे यांनी काम केले आहे जनमानसामध्ये त्यांनी त्यांची प्रतिमा कष्टाने मेहनतीने प्रतिकूल परिस्थितीमध्ये उभी केलेली आहे त्यामुळे या निवडणुकीमध्ये त्यांचं पाठबळ पक्षाच्या उमेदवारांना नेऊन आणण्यासाठी प्रचंड प्रमाणावरती उपयुक्त ठरव ठाकरे <स्थ> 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 ज्यांचं राजकीय आयुष्य त्या नावाने सुरू झालं त्यांनी तो पक्ष कोणाला तरी विकला म्हणा म्हणणं म्हणजे विकृत मनोवृत्तीचं ते धोतं आहे आणि अनेकांची मनोवृत्ती अशीच असते की आपण काय पद्धतीने काम करत असतो कशा पद्धतीने पोचत गेलो कुठल्या स्तरावरती त्याचा विसर पडत खूपमंडप प्रवृत्तीने काही मंडळी आपले राजकीय विचार मांडत असतात मला असं वाटतं याच्यापेक्षा दुसऱ्या प्रवृत्तीचे ते विचार आहेत असं मी मानत नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे या तालुक्यामध्ये काम करणारे कार्यकर्ते हे पक्षाशी इमान ठेवून काम करतात सगळे हिंदुह सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जे त्यांना विचार दिले त्या विचाराशी प्रामाणिक राहून त्यावेळेला ते काम करत असतात अशा वेळेला अशी युती होत असते कदाचित त्यांना विसर पडला असेल की राज्यात काही ठिकाणी ज्या उद्योगजींना शिव्यांची लाखोले वाहिली त्यांच्या सहकार्यांच्या जवळ युतीसुद्धा यांच्या पक्षाने केलेली आहे त्याच्यामुळे काही बाबतीमध्ये बोलण्याचा नैतिक अधिकार त्यांना नाही पण नैतिकता कोणाकडे असते नैतिक हा शब्द मी वापरला तो रूढ अर्थाने वापरला पण ज्यांच्या विचारात नैतिकतेचा स्पर्शच नाही त्यांच्या विचारावरती फारसं मत प्रदर्शन करणं वेळ घालवण्यासारखं आहे मी प्रांताध्यक्ष म्हणून माझ्या दोन छोट्या भगिनीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आलो त्यांना भरघोस मताने प्रचंड विजय करणं हे पहिलं कर्तव्य आहे कालापूर पंचायत समितीवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा निर्यातपणाने झेंडा फडकवणं हे आमचं पहिलं उद्दिष्ट आहे बाकी निर्णय आम्ही एकोपणी घेतो व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पर्यंत स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीन वर दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल